नमस्कार बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की बिग ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. प्रति महिना 3000 रुपयांसाठी लाडक्या बहीण योजनेचे नवीन फॉर्म भरायला आजपासून सुरुवात आहे. फक्त याच महिला असणार आहे पात्र. तर कुठल्या महिला पात्र असणार आहे, कुठल्या महिलांना 3000 रुपये भेटणार आहे, हे सर्व काही माहिती सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. फॉर्म कुठे भरायचा, कसा भरायचा, काय ते सर्व माहिती तुम्हाला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघत राहायचा आहे. बहिणींनो, व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी देणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघत राहायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला जी काय माहिती आहे ती नवीन नवीन माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून भेटत जाते आणि खरी माहिती मी आपल्या चॅनलवरती टाकत असतो. त्याच्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आपलं असं काम नाही आहे की थंबनेलला ठेवायचं वांगे दोडकी बटाटे भेटणार आहे लाडक्या बहिणींना आणि आतमध्ये सांगायचं काहीच भेटणार नाही. इकडं थंबनेलला लोकं ठेवतात कुठे भेटणार, मोबाईल भेटणार आणि आतमध्ये सांगतात की काहीच भेटणार नाही आहे, ही योजना फ्रॉड आहे. आपण तसं काम करत नाही. जी काय माहिती आहे ती सरकारकडून आलेली असते आणि मी तुम्हाला ती पुरवण्याचं काम करतो आहे. त्याच्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि जेणेकरून जे काय मी नवीन व्हिडिओ टाकल ते तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येऊन जाईल. आणि या व्हिडिओवरती तुम्ही नवीनच आला असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून एक लाईक या व्हिडिओला करा. ठीक आहे. आता बघा बहिणींनो, मी तुम्हाला सांगतो, लाडकी बहीण योजना चालू होऊन आता भरपूर दिवस झालेले आहे आणि सध्याच्याला मी तुम्हाला सांगतो भरपूर अशा लाडक्या बहिणींचे इथे फॉर्म भरायचे बाकी राहिलेले आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 रुपये भेटणार आहे हे मी तुम्हाला सांगतो. बघा, 3000 रुपये भेटणार आहे लाडक्या बहिणींना. नवीन फॉर्मचा काय मॅटर आहे ते सुद्धा सांगतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर बघा, त्याच लाडक्या बहिणींना 3000 रुपये भेटणार आहे ज्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता मिळालेला आहे. आता डिसेंबरचा हप्ता ज्या बहिणींना मिळाला आहे त्या बहिणींना 3000 रुपये भेटणार आहे. तर बघा बहिणींनो, तुम्हाला 3000 रुपये कशाचे भेटणार आहे, तर तुम्हाला ज्या पद्धतीने दिवाळीला बोनस गिफ्ट भेटलं होतं त्याच पद्धतीने मकर संक्रांतीनिमित्तसुद्धा चोळी बांगडीसाठी इथे 3000 रुपयाचं गिफ्ट तुम्हाला इथे मिळणार आहे. तर मग हे 3000 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये कधी येणार आहे, कसे येणार आहे, त्यासाठी तुम्हाला काय केलं पाहिजे, तर तुम्हाला त्यासाठी त्या 3000 रुपयासाठी तुमचे कधी येणार आहे मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला ते 3000 रुपये कधी येणार आहे मी तुम्हाला सांगतो. आता पहिली गोष्ट सांगतो, हे 3000 रुपये तुम्हाला भेटणार आहे कोणी सांगितलं हे मी तुम्हाला सांगतो. बघा, आपल्या राज्याच्या महिला व बाल विकास कल्याण मंत्री माननीय श्री आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं आहे. त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला होता की दिवाळीच्या पद्धतीने ज्या दिवाळीला ज्या पद्धतीने आपल्या या लाडक्या तायांना सरकारने जे काही गिफ्ट बोनस दिलं होतं त्याच पद्धतीने मकर संक्रांतीचं सुद्धा काही गिफ्ट भेटणार आहे का, तर त्यावेळेस आपल्या राज्याच्या महिला व बालविकास कल्याण मंत्री माननीय श्री आदिती तटकरे मॅडम म्हणाल्या की हो, 3000 रुपये प्रति महिला आम्ही देणार आहोत. ज्या महिलांचा फॉर्म व्यवस्थित फिलअप केलेला आहे, ज्यांना डिसेंबरपर्यंतचा हप्ता भेटलेला आहे, ज्यांचा फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे, त्या महिलांना इथे 3000 रुपये भेटणार आहे, असं आपल्या महिला व बालविकास कल्याण मंत्री श्री आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे. तर मग बघा, आता 3,000 रुपये तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. तर कधी होणार आहे हे मी तुम्हाला सांगतो. तर बघा, आता हे 3,000 रुपये तुमच्या अकाउंटला तेव्हाच जमा होतील जेव्हा की तुमच्या जिल्ह्याचा इथे सर्वे पूर्ण होणार आहे. आता तो सर्वे पूर्ण होण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, नवीन फॉर्म संदर्भात सुद्धा बोलतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता बघा, कलेक्टर ऑफिसला आदेश देण्यात आलेले आहे, जसजसा तुमच्या जिल्ह्याचा सर्वे कंप्लीट होऊन जाईल तसतसे तुमच्या अकाउंटमध्ये 3-3 हजार रुपये हे दिवाळी आपल्या सॉरी मकर संक्रांतीच्या बोनसचे येऊन जाणार आहे. जालना असेल, संभाजीनगर असेल, इकडे बीड असेल, धाराशिव असेल, तिकडे सातारा, सांगली, कोल्हापूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, वर्धा, नागपूर हे काय विविध जिल्हे आहे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, तर ह्या सगळ्या म्हणजे आपल्या महाराष्ट्रात 36 जिल्हे आहे आणि या 36 जिल्ह्याचा ज्या जिल्ह्याचा सर्वे कंप्लीट झाला म्हणजे फॉर्म तुम्ही व्यवस्थित भरला की नाही भरला, ह्या योजनेचा फ्रॉड पद्धतीने तुम्ही लाभ घेतला की नाही घेतला, जसा जसा सर्वे कंप्लीट होईल बहिणींनो तुमच्या तुमच्या जिल्ह्याचा तसतसे तुमच्या अकाउंटलाही 3-3 हजार रुपये येऊन जाणार आहे. आता बघा, या 3,000 रुपयाचं तुम्हाला समजलं असेल, शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगतो आता नवीन फॉर्मचं काय आहे. तर नवीन फॉर्म ज्या महिला भरणार आहे त्यांना प्रति महिना 2100 रुपये भेटणार आहे. पण तो काय आता नवीन फॉर्मची डेट सरकारने आपल्याला दिलेली नाही आहे. मग नवीन फॉर्मची डेट तुम्हाला सरकार कधी देणार आहे तर हे मी तुम्हाला सांगतो. बघा, आपल्या राज्याच्या महिला व बाल विकास कल्याण मंत्री माननीय श्री अदिती तटकरे मॅडम यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की नवीन फॉर्म 2100 रुपयासाठी नवीन नियमानुसार नवीन पात्रतेनुसार भरण्यासाठी तुम्ही कधी चालू करणार आहेत? तर त्यावेळेस आपल्या राज्याच्या महिला व बाल विकास कल्याण मंत्री माननीय श्री अदिती तटकरे मॅडम बोलल्या की आम्ही ही योजना इथे मागं निवडणुकीच्या पूर्वी लॉन्च केली होती आणि त्यासाठी आम्हाला अधिवेशन घ्यावं लागलं, म्हणजे त्या अधिवेशन घ्यावं लागलं. त्यामुळे फेब्रुवारीमध्ये जे काय अर्थसंकल्पीय अधिवेशन होईल त्याच्यामध्ये ते बजेट मांडणार आहे. मग बजेट मांडून त्या योजनेवरती शिक्कामोर्तब करून नवीन योजना जी काय नवीन महिला त्यासाठी पात्र होतील, ज्यांचं वय 19 वर्ष होतं, 20 वर्ष होतं, ज्या आपल्या मुलींचं त्यांचं वय जर काही 21 वर्ष प्लस झालं असेल तर त्या महिलासुद्धा मार्च महिन्यापासून या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत आणि मार्च महिन्यापासून या योजनेला त्यासुद्धा इथे म्हणजे आपलं ऑनलाईन अप्लाय करणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं, जे काय जे डॉक्युमेंट लागतात ते ते तुम्हाला काढून ठेवायचे आहे. डॉक्युमेंट काय काय लागतात, जर काय याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये मला सांगा की सर आम्हाला डॉक्युमेंट काय काय लागतात ते सांगा, तर आम्ही त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ आणतो. 2100 रुपये तुम्हाला मार्च महिन्यापासून चालू होतील. ज्या महिलांनी इथे फॉर्म भरलेला नाही आहे त्या महिलांना तिथे फॉर्म भरायचा आहे मार्च महिन्यापासून. मी सांगितलं नाही आहे, माहिती सरकारकडून आली आहे, मी तुम्हाला द्यायचं काम करतो आहे. अशाच नवीन नवीन पद्धतीची माहिती आणि खरी माहिती देतो बरं, काही गोष्ट लक्षात ठेवा. आपला V.D All Exam channel कधी खोटी माहिती दिली नाही, देणारही नाही आणि कधीच देणार नाही आपण. जी काही माहिती आहे ती सरकारकडून येणार आहे, मी तुम्हाला ती सांगणार आहे आणि खरी माहिती आपल्या चॅनलवरती तुम्हाला वेळोवेळी जर बघायची असेल लाडक्या बहिणीची खोटी माहिती बघू नका, इकडं तिकडं भटकंती आत्मा तुमची भटकू नका. आपल्या चॅनलवरती खरी माहिती राहते. नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून घ्या. सबस्क्राईब चॅनल केलं तर तुम्हाला पुढची नोटिफिकेशन येऊन जाईल. आशा करतो बहिणींनो संपूर्ण माहिती ते तुम्हाला समजली असेल. धन्यवाद बहिणींनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.